आज वरवंडला शरदचंद्र पवार साहेबांची सभा संपन्न होत आहे, तर या सभेकडे आपण नागरिक म्हणून कसं पाहता?
मी राष्ट्रवादी पवार साहेबांचा कट्टर, रमेश आप्पाचा कट्टर कार्यकर्ता. पवार साहेबांचं एवढं वय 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 होऊन सुद्धा साहेब एवढं धडाडीने अख्ख्या देशाचा निर्णय घेता. या बीजेपीनी राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, ग्रॅज्युएट मुलासारखे पक्ष फोडतात या पक्षातून त्या पक्षात, कारण नसताना अख्ख्या महाराष्ट्रात यांनी वाटोळं केली, महागाई वाढवली, ईडीची भीती दाखवतात, कारण नसताना लोकांच्यावर कारवाई करतात. कांद्याला बाजार नाही, ऊसाला बाजार नाही, सोयाबीनला बाजार नाही. ह्याच्याकरता पवार साहेबांसंग आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ह्याच्याकरता आपण आपल्याला एक एकमताने निवडून दिलं पाहिजे.
महाविकास आघाडी सरकार की महायुती सरकार आपल्याला पाहायला आवडेल?
महाविकास आघाडी सरकार आम्हाला पाहायला आवडेल.
महाविकास आघाडी सरकारची काय गरज आहे महाराष्ट्राला?
महाराष्ट्राला अत्यंत गरज आहे. यांनी कारण नसताना निर्यात बंदी करतात. काय चार रुपये कांद्याचे शेतकऱ्याला मिळत, काय बिघडतं, काय बिघडतं? हा, तुम्ही आज सोन्याचे बाजार कुठे?
बरोबर आहे.
मोबाईल केवढ्याला आहे? एक एक कोटीचा मोबाईल घेता तुम्ही, एक एक कोटीचा फ्लॅट मध्ये राहता, दीड दीड लाखाचा मोबाईल आहे आणि तिला साठ रुपये किलो कांदा घालायला का धडक भरती का? यांना शेती करायला आम्ही फुकाट शेती करतो, दहा एकर देतो, माही देतो, करून दाखवा शेती तुम्ही.
आज
साहेबांचं एवढं वय आहे तरी साहेब हटत नाही. आम्ही अख्खं कुटुंब आले, माझी सून आहे, मुलगी आहे, माझ्या पुतणी आहे.
आज वरवंड ऐका ना,
करता ईडीची भीती दाखवायच्यात, ईडीला आम्ही भेट नाही, कधी बी कारवाई करा.
आज वरवंडला पवार साहेबांची सभा संपन्न होत आहे. उद्या याच ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांची देखील सभा संपन्न होत आहे. वरवंडला थांबा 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 वरवंडला दोन सभा संपन्न होत आहे, तर याचा जो प्रभाव आहे या विधानसभेवर कोणत्या सभेचा प्रभाव जास्त पडेल?
होऊ द्या साहेबांच्या, साहेबांचा, पवार साहेबांचा. तुम्ही काही करू द्या.
आपलं
आज तुम्ही बघा, गोचरीत बघा, कालची सभा उळकांची बघा, शिरूरमध्ये बघा, सगळं वातावरण बदललेलं आहे पूर्णपणे.
भाजप सरकारने लाडकी बहीण योजना आणलेली आहे किंवा विविध योजना आणून या ठिकाणी विकासाचं धोरण राबवतात, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
काही नाही लाडकी बहीण आमच्याकडून जीएसटी काढून घेतात. शेतकऱ्याच्या कागदाला अठरा टक्के जीएसटी आहे, नांगर घेतला वीस टक्के जीएसटी आहे, ट्रॅक्टरला जीएसटी आहे, मोबाईल रिचार्ज केला जिओला जीएसटी आहे. कशाला जीएसटी नाही? हॉटेलमध्ये जेवण केलं जीएसटी आहे. ते पैसे कुठून येतात?
लाडकी बहीण
आमच्याच पैसे वाळणी करून यांना देता तुम्ही.
लाडकी बहीण योजनेपेक्षा साहेबांनी आम्हाला सक्षम केलं आहे, एज्युकेटेड केलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कमवू शकतो.
साहेबांनी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं, स्वतःच्या मुलीला कुठलं पद दिलं नाही, सगळं दिलं बाकीच्या लोकांना, तरी आम्ही खंबीरपणे मागं मतदार उभं राहिलो.
रमेश आप्पा थोरात यांना दौंडच्या विधानसभेवर निवडून का द्यायचंय, आपल्याला काय वाटतंय?
आप्पांनी गोरगरिबाचे कायवर येत आप्पा आप्पा एका एका मिनिटात फोन उचलतात कुठल्या बी कार्यकर्त्याचा. आणि पाईपलाईनच्या माध्यमातून अख्ख्या दौंड तालुक्यात, पुणे जिल्ह्यात कुठल्या बी लोकांची पाईपलाईनची कामं केली. सुजलाम सुफलाम आप्पा मुळे झालेलं आहे. चाळीस वर्ष आप्पा करायचं करण्यात येत पीडशी बँकेवर. तालुक्याच्या लोकांनी खंबीरपणे आप्पाच्या मागे उभं राहणे, आप्पाला तुतारीच्या चिन्हावर भरघोस मतांनी जिल्ह्यात एक नंबर निवडून देणे.
जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.